ऊसाची रोपे तयार केली आहेत, त्यातील काही कोंब या प्रकारे होत आहेत, काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट लक्षात घ्या, हा शेतकऱ्यांना पाठवलेला प्रश्न आहे. न ऊसाची नर्सरी करताना कमर्शियल लेवलला काम केलं जातं आणि त्याच्यामध्ये प्रोफेशनल मेथड्स फॉलो केले जातात. आता आपली पण गन्ना मास्टर ऊस रोपवाटिका आहे, पण त्याच्यामध्ये स्टँडर्ड्स मेंटेन केले जातात. आपण नर्सरीत रोपं तयार करताना असे स्टँडर्ड्स शेतकरी रोपं तयार करताना होऊ शकत नाहीत शेतकऱ्यांकडनं. पहिली गोष्ट, ज्यावेळेला मास प्रोडक्शन होतं, मोठ्या प्रमाणात आपण प्रोडक्शन करतो रोपांचं, त्यावेळेला रोपांची भट्टी लावणं, आठ दिवस थांबणं, नंतर परत त्याला शेडनेटचा टाकणं, फवारणी व्यवस्थित घेणं, अशा अवस्थेत रोपं चांगल्या पद्धतीने तयार होतात. ज्यावेळेला शेतकरी छोट्या प्रमाणात रोपं तयार करायला जातात तिथं बऱ्याच चुका होतात. आता ह्याच्यामध्ये काय झालंय, शक्यतो उन्हाचं पाणी वगैरे मारणं किंवा भट्टीवर पाला न टाकणं, उन्हाळ्यातच भट्टी लावणं, तर अशा पद्धती जर केल्या तर डायरेक्ट उन्हाचा शॉक बसल्यामुळे ऊसाचे शेंडे अशा पद्धतीने होऊ शकतात. यासाठी आपल्याला योग्य पद्धतीनं एस ओ पी फॉलो करणं गरजेचं आहे, की ते फील्ड लेवलला होऊ शकत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी ट्रेमध्ये रोपं करणं पूर्णपणे हे टाळा. अशा पद्धतीने ट्रेमध्ये रोपं करायला जाऊ नका. तुम्हाला रोपच बनवायचे आहेत तर डायरेक्ट बेडवर, ओपन बेडवर असं बेड करा, त्या बेडवर अशा कांड्या तुम्ही टाका आणि ती रोपं तयार करा सुपरकेन पद्धतीनं, आणि अशी रोपं तुम्ही शेतामध्ये लावा, ते तुम्हाला गोष्ट नक्कीच फायदेशीर राहील.